आणि आता बातमी आहे जळगावातून. जळगावात शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात हाणामारीची घटना घडली आहे. तर आजी माजी जिल्हा परिषद सदस्यांमध्ये हाणामारी झाली आहे. संस्थेतील गैरकारभारामुळे वाद झालाय. तर सावलखेडा येथील नीळकंठ शिक्षण संस्थेच्या कामाच्या निमित्ताने या शिक्षण संस्थेचे पदाधिकारी माजी जिल्हा परिषद सदस्य पी सी पाटील हे शिक्षणाधिकारी यांच्या दालनात आले असताना त्याच ठिकाणी उपस्थित असलेले सोनवंत पिंपरी गटाचे जिल्हा परिषद सदस्य गोपाळ चौधरी यांनी पी सी पाटील यांच्या नीलकंठ शिक्षण संस्थेत गैरकारभार सुरू असल्याची तक्रार शिक्षणाधिकारी यांच्याकडे केली आणि गोपाळ चौधरी यांच्या या तक्रारीवरून संतप्त झालेल्या पी सी पाटील यांनी मारहाण केली.
मग त्याच्यावरनं मी सांगितलं असता त्यांनी सांगितलं की मी शेड्यूल एक वरती आहे. मी त्यांना सांग मी मॅडमला म्हटलं की तुम्ही तुमच्याकडे पुरावे ते त्यांना दाखवा, नाहीतर त्यांना त्यांच्याकडे अध्यक्ष आहेत असे पुरावे दाखवा. तर त्याच्यावरनं ते त्यांना ते जीवार आली आणि मग त्यांनी मला मारायला धावून उठले.